<coughs> येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, NASHIK आणि नागपूर ब्रांचतर्फे मी <coughs> श्याम आस्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचे, लाईक्स करायचे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good afternoon, good afternoon, good afternoon. नमस्कार, कशा तुम्ही सगळे? एकदम परफेक्ट असणार अपेक्षा आहे आणि हीच तुमच्या सगळ्यांसाठी प्रार्थना आहे. ओके, काही दिवसांपासून थोडे सेशन वगैरे माझ्या यूट्यूबला बंद होते, सेशन यूट्यूबला देखील बंद होते, क्लासेसला देखील बंद होते, बॅचेसला देखील थोडे बंद होते, because माझी तब्येत वगैरे बरोबर नव्हती. बट येस, आता एकदम फिट अँड फाईन आणि एकदम तंदुरुस्त परत आपल्या सेम ट्रॅकवरती आपण वापस आलेलो आहे. स जसं की तुम्हाला ऑलरेडी मी काही दिवसांआधी सांगितलं होतं की परत मुंबई जो टूर आहे, मुंबई दौरा जो आहे तो परत करावा लागणार आहे आणि याची खूप मोठ्या प्रमाणात गरज आता आपल्या सगळ्यांना आहे. ओके, ज्यावेळेस मी तीन ते चार दिवसाआधी एक बी एम सीच्या संबंधित, ओके, की बी एम सी जाहिरात काही विद्यार्थी म्हणत होते, काही टेलिग्रामवरती देखील येतं की बी एम सी जाहिरात तर येणारच आहे. ओके, ज्यावेळेस मी व्हिडिओ घेतला त्यावेळेस व्हिडिओवरती देखील कमेंट आला की सर बी एम सी जाहिरात येणारच आहे, तुम्ही ना डब्ल्यू आर डीसाठी आणि एम जी पीच्या जाहिरातीसाठी प्रयत्न करा. ऑलरेडी त्यांच्यासाठी पण देखील प्रयत्न सुरू आहे. ओके, पण या सगळ्या विद्यार्थ्यांना मी तेव्हाही सांगितलं होतं, बॅचेसच्या विद्यार्थ्यांना सांगितलं होतं की ज्या लोकांना असं वाटतं की बी एम सी जाहिरात तयार आहे, येणारच आहे, ओके, असं नाही. जाहिरात कोणत्याही क्षणी निघणार, जाहिरात कधीही येऊ शकते, बट त्या जाहिराताला, त्या ॲडव्हर्टाइजमेंटला फसायसाठी आणखी अडायसाठी थोडा देखील वेळ लागणार नाही. ओके, एक क्षुल्लक कारण परत ते पूर्णच्या पूर्ण जाहिरात स्टॉप करू शकते, म्हणून हे स्टॉप परत झाली पाहिजे नाही. ओके, तसंच डब्ल्यू आर डीमध्ये जे आता पुढे अपडेट आहे, डब्ल्यू आर डीमध्ये पंधराशेपेक्षा जास्त पदं रिक्त आहे सिव्हिल, मेकॅनिकल, इलेक्ट्रिकलचे. ओके, त्याची जाहिरात कधी येणार? आचारसंहिता दहा ऑक्टोबरपासून लागण्याची तयारीच आहे. ओके, दहा ऑक्टोबरच्या नंतर आचारसंहिता वगैरे लागण्याची फुल तयारी आहे. ओके, आणि सव्वीस नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रामध्ये नवीन सरकार देखील स्थापन होणार विधानसभेचं.
ओके, मग आता सव्वीस नोव्हेंबरला जर सरकार स्थापन होणार आहे म्हणजे इलेक्शन त्याच्या आधी होणार, म्हणजे आचारसंहिता परत त्याच्या चाळीस पंचेचाळीस दिवसाआधी लागणार. म्हणजे ऑलरेडी पकडलं तर ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या हप्त्यामध्ये दहा तारखेपर्यंत आचारसंहिता लागणार. एकदा आचारसंहिता लागली का ते किती मोठं अपडेट तुम्ही घ्या, पंधराशे जागा खाली आहे, एम जी पीच्या मध्ये साडेपाचशे जागा खाली आहे, बी एम सीमध्ये सहाशे पंच्याऐंशी जागा खाली आहे. यांच्या ॲडव्हर्टाइजमेंट अटकल्या, मग एकदा अटकल्या का अटकल्या. ओके, मग ते सांगेल की इलेक्शन नंतर, मग इलेक्शन नंतर कधी ते तर मग त्याच्यावर कोणाचा भरोसा नाहीच, काहीच सांगता येत नाही कधी येऊ शकते ते, बरोबर आहे. तसंच आता हे देखील तेवढं इम्पॉर्टंट आहे, त्यापेक्षा पण आणि तेवढंच इम्पॉर्टंट आहे pending exam. Okay, M I D C exam असेल, पी एम सी एक्झाम असेल, सिडको एक्झाम असेल. ओके, आता वन बाय वन तुम्हाला सांगतो की आतापासून टूर कसा राहील. आता उद्याला मी परत निघतोय मुंबईसाठी. ओके, उद्यापासून माझा परतचा जो दौरा आहे हा मुंबईसाठी आहे. कोणाकोणाला भेटणार आहे, काय काय आहे, निवेदन वगैरेचा कार्यक्रम नाहीच, मी ऑलरेडी सांगतोय निवेदन वगैरे नाही. डायरेक्टली जे पाहिले पहिलेला आपण त्यांना जाऊन जे निवेदन दिलेलं आहे त्यावरती बोलणार आता की तुम्ही जे बोलले होते ते शब्द अजूनही पाळला गेलेला नाही. ओके, आणि याचं उत्तर मी घेतल्याशिवाय वापस येणार नाही. आणि हे जे काही जे सांगतील त्याचं उत्तर जे काही देतील हे मग तुमच्यासमोर मी मांडणार यूट्यूबला. पण तत्पूर्वी समजून घेऊया <coughs> की असणार काय काय याच्यामध्ये. आपल्याला काय सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, Release B M C, M G P आणि W R D J E advertisement. आता लक्षात घ्या, राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र, ओके, जे काही आपलं इलेक्शन कमिशन आहे यांच्या मार्फत आचारसंहितेमध्ये कोणत्या कोणत्या गोष्टी करता येत नाही, कोणत्या गोष्टींचं उल्लंघन करता येत नाही, हा एक सगळा मोठा सात ते आठ पॉईंटचा तो आराखडा असतो. त्यातला सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट होता आपल्यासाठी, आपल्या विद्यार्थ्यांसाठी आणि स्पर्धा परीक्षांसाठी सहाव्या क्रमांकाचा. तो पॉईंट काय म्हणतो थोडं लक्षात घ्या. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका, भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखत घेणे, प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याबाबत, ओके, काय म्हणते, आचारसंहिता कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निम सरकारी, ओके, संस्था, शासकीय मंडळे, महामंडळे म्हणा, म्युनिसिपल कॉर्पोरेशन म्हणा किंवा कोणते गव्हर्नमेंटल डिपार्टमेंट म्हणा, सार्वजनिक कोणते उपक्रम, संस्थेमध्ये भरती प्रक्रिया दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखत घेणे करण्यात येऊ नये. करता येते पण करायचं नाही म्हणते, कारण की ते जर केलं तर ते चांगल्या प्रकारे फेवरेबल कंडिशनमध्ये होत नाही असं निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. म्हणून ते सांगते की ज्यावेळेस एखादी आचारसंहिता लागली तर कोणत्याही मुलाखती घ्यायच्या नाही आणि सगळ्यात मेन नवीन जाहिराती पब्लिश करायच्या नाही. ओके, नवीन जाहिराती द्यायच्या नाही, हे निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे. आणि आता लक्षात घ्या, दहा ऑक्टोबरच्या जवळपास लागू शकते आपल्याकडे आचारसंहिता कोणत्याही वेळेस, बरोबर आहे. आणि एकदा आचारसंहिता लागली का हे निवडणूक आयोगांचे जे कोणते पॉइंट्स असतात हे सगळ्या विभागांना आणि सगळ्या महामंडळ, म्युनिसिपल कॉर्पोरेशन यांना ऐकावंच लागते निवडणूक आयोगाचं म्हणणं. ओके, मग निवडणूक आयोगाने स्वतः सांगितलं आता पत्र देऊन की हे तुम्हाला करता येणार नाही. <coughs> आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच जर कोणत्याही विभाग <coughs> विभागाने किंवा संबंधित आयोगाने आचारसंहिता लागण्याच्या आधीच जर एखादं पत्र पाठवलं असणार की आम्ही या या तारखेत, जसं की स्टाफ सिलेक्शन कमिशन एक पहिले काळ काय करत असते पूर्ण टाइम टेबल, असा जर तुमचा कोणत्या आयोगाचा कोणत्या विभागाचा टाइम टेबल रिलीज झाला असणार, ओके, की नाही आमची जाहिरात पंधरा ऑक्टोबरला येणार असं जर कोणी सांगितलं असेल तर मात्र तुम्ही जाहिरात पब्लिश करू शकता. ओके, पण without giving any further information, आधी प्री इन्फॉर्मेशन देण्याच्या आधी कोणतंही तुम्ही परिपत्रक दिलं नाही, काहीच केलं नाही, काहीच केलं नाही, तर मग तुम्ही मात्र आचारसंहितेत जाहिरात काढू शकत नाही. म्हणजे इथून आपल्याला एक गोष्ट लक्षात येते की कमीत कमी आपले जे डिपा विभाग आहे कोणते कोणते, B M C, okay, M G P आणि डब्ल्यू आर डी यांनी कमीत कमी एक डेट अनाऊन्स करावी दहा ऑक्टोबरच्या आधी. ओके, जाहिरात काढत असाल तर व्हेरी व्हेरी गुड, ओके, मग तर काही प्रॉब्लेमच नाही. नसन जाहिरात जर निघणार आहे बा, समोर निघणारच आहे बा, ओके, वाट नका पाहू आचारसंहिता लागण्याची वाट नाही. ओके, त्याला माहित आहे एकदा थोडी वाट पाहिली पोटाना आचारसंहिता वगैरे वगैरे का नाही बा, त्याला सांगितलं की जाहिरात येणारच आहे. आता जसं काही टेलिग्राम ग्रुपवर सुरू आहे, बीएमसी जाहिरात येणारच आहे, पोटे वाट पाहिन, आणि एकदा आचारसंहिता लागली मग तिथं म्हणत नाही आचारसंहिता लागली आम्ही आता जाहिरात देऊ शकत नाही. ओके, म्हणून असं चालणार नाही, येणार आहे नाही. ओके, एक तर जाहिरात काढा किंवा एक डेट द्या, ओके, की या डेटले एक पत्र ऑफिशियल वेबसाईटवरती एक लेटर, एक अनाउन्समेंट करा, ओके, की फर्दर कोणती डेट तेरा ऑक्टोबर म्हणा, पंधरा ऑक्टोबर म्हणा, सोळा ऑक्टोबर म्हणा, वीस ऑक्टोबर म्हणा, या डेटमध्ये बीएमसी जाहिरात निघणार, अशा काहीतरी डेटमध्ये एमजीपीची जाहिरात निघणार, अशाच काहीतरी डेटमध्ये डब्ल्यू आर डी जेईची जाहिरात निघणार. हे जर हे ऑफिशियली अनाऊन्स करत असणार तरच आपण एक विश्वास ठेवू शकतो की आचारसंहितेमध्ये देखील हे जाहिराती काढू शकता आणि मग ते काढू शकतात. तसंच आता एम I D C वगैरे जे आहे सगळ्यात important, M I D C असेल, पी एम सी असेल आणि सिडको एक्झाम हे असेल, ओके, यांनी सुद्धा ज्यांनी जर आचारसंहितेत पेपर घ्यायचे आहे तर ठीक, पेपर घेणं तर नेक्स्ट टू इम्पॉसिबल आहे, पेपर नाहीच घेणार आहे, मी आताही सांगतो पेपर नाहीच घेणार, हे काही टीपीए बी नाही घेत आहे paper, okay, town planning assistant आहे ना, हे बी पेपर घेणार नाही आहे, हे बी आता इलेक्शन नंतरच घेणार आहे. पण यांनी सुद्धा एक कमीत कमी विद्यार्थ्यांले विद्यार्थी बरोबर ट्रॅकवर अभ्यास केला पाहिजे विद्यार्थ्यांना, आणि विद्यार्थ्यांचा मानसिक छळ झाला पाहिजे नाही, म्हणून या प्रत्येक विभागाची देखील एक जिम्मेदारी आहे की तुम्ही ऑफिशियल अनाउन्समेंट करा की पेपर दिवाळीनंतर होणार, पेपर दिवाळी आधी होणार, काहीतरी ते तुम्ही अनाउन्समेंट करा. एकही ह्या एम I D सीचं एक अनाउन्समेंट नाही आहे दीड वर्षापासून, पी एम सीचं एक अनाउन्समेंट नाही आठ महिन्यापासून, सिडकोचं नाही आहे, कोणाचंच नाही आहे. ओके, म्हणून हा दौरा तेवढाच इम्पॉर्टंट आहे या सगळ्यांसाठी. आता बघा दीड हजारावर पेक्षा जास्त पदे रिक्त म्हणते. आपल्याला किती अपडेट भेटलं होतं रे? आपल्याला भेटलं होतं आठशे सत्त्याण्णव जागेचं, ओके, की डब्ल्यू आर डी जेई मध्ये सिव्हिल, ओके, स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये आठशे सत्त्याण्णव जागा वॅकेंट आहे.
हे आपल्यापर्यंत पण आहे किती? ओके, बाराशे एक्क्याण्णव जागा. किती आहे? बाराशे एक्क्याण्णव जागा डब्ल्यू आर डी जेई मध्ये. बघा, स्थापत्य कनिष्ठ अभियंता रिक्त पद आहे. ओके, कनिष्ठ अभियंता यांत्रिकी मेकॅनिकल मध्ये दोनशे पासष्ट जागा आहे मेकॅनिकलच्या पोरांच्या. ओके, विद्युत इलेक्ट्रिकलच्या किती? एकशे एकोणतीस जागा आहे. सहाय्यक अभियंता ओके याच्या किती? पाचशे पंचेचाळीस जागा आहे. अशा टोटल जर पकडलं तर जवळपास पंधराशे पेक्षाही जास्त जागा अभियंते अभियंत्रेच्या म्हणजे इंजिनिअरिंगच्या आपल्या पोरांच्या खाली आहे डब्ल्यू आर डी जेई मध्ये. आणि हे सांगते की कर्मचाऱ्यांवर तणाव आहे बा, अतिरिक्त तणाव आहे. ज्या विभागात दहा जण काम करायला पाहिजे त्या विभागात दोनच जणांकडून काम करणं सुरू आहे. तर काऊन त्या दोन जणांवर तणाव नाही येणार का? येणार. पण तरी हे लोक जाहिरात काढायला तयार नाही आहे. तरी हे यायला समजून नाही राहिलं की जाहिरात लवकरात लवकर काऊन, ओके प्रॉब्लेम कुठे येते मला हे समजूनच नाही राहिलं. सगळं त्यांच्या आपल्या यायच्या हातात राहते का नाही बा, जागा तर खाली आहे, असंही नाही का जागा खाली नाही बा तरी विद्यार्थी डिमांड करून आले का नाही जागा काढाच, असंही नाही आहे. अबे पंधरा पंधराशे जागा रिक्त म्हणजे मजाक गोष्ट आहे का? ओके, शंभर आणि दोनशे कुठं ना पंधराशे ना सोळाशे जागा कुठं? ओके, एवढ्या रिक्त पद आहे तरी हे जाहिरात काढायला तयार नाही. ओके, पुरसं मनु डब्ल्यू आर डी जे विभागाने सांगितलंय की आमच्याकडं पुरेसं मनुष्यबळ नाही आहे काम करण्यासाठी. ओके, ह्युमन पॉवर नाही आहे. ओके, खूप जास्त तणाव आहे, तरी म्हणजे सगळ्या सरकारला शिफारसी करून सुद्धा हे जाहिरात काढण्यासाठी तयार नाही. फक्त सांगितलं होतं की डब्ल्यू आर डी जे मध्ये आठशे सत्त्याण्णव पदांची सिव्हिलची जाहिरात निघणार. अबे पण कधी? एकदा नवीन सरकार बनल्यानंतर आपल्याला काय बे नवीन सरकार कोणतं बनन ते खरंच काढन का नाही काढन, काय सगळ्या गोष्टी इग्नोर केल्या जाईल पुढच्या सरकारमध्ये, बरोबर आहे. हे देखील जाहिरात आले पाहिजे म्हणून. पण आता बघा डब्ल्यू आर डी जे ला ज्यावेळेस डब्ल्यू आर डी जे दोन गोष्टी मला त्या डब्ल्यू आर डी मध्ये क्लिअर करायचे. ओके, आता बघा डब्ल्यू आर डीचं पण आणि डब्ल्यू सी डीचं पण, ओके, दोन्हींचे जे हेडक्वार्टर आहे ते संभाजीनगर आहे, छत्रपती संभाजीनगर हे दोन्हींचे हेडक्वार्टर आहे. जसा मुंबई दौरा संपला within two to three days okay मी संभाजीनगरला देखील जाणार आहे. डब्ल्यू सी डी मध्ये जो आता तुमचा रिझल्ट लागलाय, रिझल्टमध्ये एक प्रॉब्लेम दिसतोय आणि that problem is आपलं हे ओके नॉर्मलायझेशन सगळ्यात इम्पॉर्टंट. ओके, नॉर्मलायझेशन समजूनच राहिलं कोणता फॉर्म्युला लावला, कुठून काढला, कोण काढला, कसा काढला. ओके, एकशे चाळीसचं बोट एकशे बेचाळीसचं बोट भक्कन एकशे पंच्याहत्तर वर एकशे बहात्तर वर पोचलं. अबे पोचवा ना, मान्य आहे, बरोबर सण, जर तुमचे सगळे नॉर्मलायझेशनचे फॅक्टर सगळे बरोबर आहे तर डिस्प्ले करा, दाखवा वेबसाईटवर कसे तुम्ही नॉर्मलायझेशन केलंय. ओके, तर याच्यासाठी डब्ल्यू सी डी साठी मी संभाजीनगरला जाणारच आहे नॉर्मल नॉर्मलायझेशनसाठी, आणि डब्ल्यू आर डी जेच्या हे सगळ्या पदांबद्दल देखील ओके संभाजीनगर छत्रपती संभाजीनगरचे जे काही विद्यार्थी असतील तिथे ओके त्यांच्यासोबत मी त्या डिपार्टमेंटमध्ये देखील जाणार की लवकरात लवकर जाहिरात आलीच पाहिजे डब्ल्यू आर डी जेसाठी आणि डब्ल्यू सी डीचं नॉर्मलायझेशन. तर हे हे जे दोन कार्यक्रम आहे हे आपले होणार छत्रपती संभाजीनगर येथे. आता राहिलेल्या बाकी ॲडव्हर्टाइजमेंट, ओके, आता <coughs> प्रत्येक वेळेस मी सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सिव्हिलचा असेल, <coughs> मेकॅनिकलचा असेल, इलेक्ट्रिकलचा असेल, प्रत्येक वेळेस आपल्या परीने सगळं प्रयत्न करण्याचा प्रयत्न करतो. ओके, की लवकरात लवकर जाहिरात येऊ, लवकरात लवकर विद्यार्थ्यांचे ज्या एक्झाम आहे त्या एक्झाम हो, हे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी एक महाराष्ट्रामध्ये एक असं वाटते एक अकॅडमी आहे बुवा जे विद्यार्थ्यांना सपोर्ट करते, बरोबर आहे. जे नेहमी मी विद्यार्थ्यांसाठी उतरतो म्हणजे उतरतो, मागे मुंबई जाऊन आलो, परत चाललो. ओके, आता का तुमच्यापासून पैसा जमा करतो का विद्यार्थ्यांपासून, का जा बा पोट्यो तुमच्यासाठी चाललो, द्या मला पैसे मी जातो, नाही, सगळं स्वतःच्या याच्यावर सुरू आहे. ओके, सगळं तुमच्यासाठी सगळ्या गोष्टी सुरू आहे. आता मी मागे सांगितलं होतं की आपल्याला ट्विटर कॅम्पेनिंग करायची आहे बीएमसी साठी. ओके, एक दोन ते तीन दिवसाआधीची गोष्ट आहे. ट्विट केलं, आता खरंच सांगा याच्यावरती रिट्वीट झाले सहाशे एकतीस, किती झाले, सिक्स थर्टी वन रिट्वीट झाले फक्त. आता खरंच सहाशे एकतीसच पोरं हे बीएमसीचे फॉर्म भरणार आहे का रे? नाही. सहाशे एकतीसच पोरं प्रिपरेशन करू राहिले का नाही? कारण की मी तुम्हाला सांगतो ना, आपल्याकडे प्रॉब्लेम काय आहे विद्यार्थ्यांचा, युनिट सोडा, युनिट फक्त इथे युट्यूबवर दाखवते का नाही सर तुम्ही करा आम्ही तुमच्यासोबत आहे. अबे बोलण्यानं नाही होत, तुमच्यासोबत आहे म्हणून करून दाखवा लागते, तेव्हा कुठं पुढच्या व्यक्तीला कॉन्फिडन्स येते का नाही पोट्टे आपल्यासोबत आहे, आपण काहीतरी मोठं करू शकतो. ओके, विद्यार्थ्यांसाठी काहीतरी मोठं करावं लागेल. इथं रिट्वीट दिसून आले सहाशे एकतीस फक्त, सिक्स थर्टी वन, बरोबर आहे. आणि बोंबाटे इकडे लई मारते, सर ते करा ना, ते करा ना, हे करा ना, आणि तुम्ही घरी बसून ओपा दोन टाइमचं जेवण, बरोबर आहे. बाकीचं काय आम्ही फक्त तमाशा पाहणार, जाहिरात निघणार तेव्हा आम्ही फॉर्म भरणार, बढिया जे करायचं आहे तुम्ही करा आणि हे पाचशे सहाशे पोरं बस, बाकी आम्ही घरी आराम करणार. हे असा जर कार्यक्रम याच्यानंतर दिसला तर मी आताही सगळ्या विद्यार्थ्यांसमोर सांगतो, मी बी बाकी अकॅडमी सारखं बाकी फॅकल्टी सारखं राहायला सुरुवात करीन, बरोबर आहे. माया काम आहे क्लासेस घेणे, ऍडमिशन घेणे, ऍडमिशन होतातच, क्लासेस चालतातच, मला काही भेंड फरक पडणार नाही मग. ओके, पहा तुम्हाला काय करायचं आहे तर. ओके, असे रिस्पॉन्स असेल तर माया बी कॉन्फिडन्स कमी होणार म्हणजे होणार, एवढं लक्षात ठेवा. म्हणून असं होऊ देऊ नका. हे तुमच्यासाठी करण्यात आलेले कार्यक्रम आहे. इथून काही माया ते ट्विटरचे फॉलोअर वाढून ट्विटरमध्ये काही दोन लाख रुपये पगार सुरू नाही करणार आहे. ओके, हे सगळं तुमच्यासाठी केलं होतं. ओके, नाही तर तुम्ही पाहून घ्या, ट्विटरवर बी कधी जास्त ऍक्टिव्ह तरी राहतो काय, दोघा जणांना फॉलो करतो, बाकी मी तर काही त्याच्यावर मला काही भेंड काही हे मी ऍक्टिव्ह बी राहत नाही. हे तुम्ही तुमच्यासाठी अकाउंट ओपन केलं होतं की नाही बा करायचं आहे. ट्विटर कॅम्पेनिंगचा फरक पडतो, दिसून आला, नॉर्थ इंडियामध्ये दिसून आला. R R B N T P सीचा पेपर होता, ट्विटर कॅम्पेनिंग मुळेच तो त्याच्यावर सगळे हे झाले. ओके, ट्रेंडिंगवर होतं. पण आपल्याकडं आपल्याकडं भेंड कार्यक्रम नाही आहे काही, बरोबर आहे. म्हणून तमाशे पाहणारे जास्त आहे आणि खरंच ऍक्टिव्ह आणि खरंच युनिटी कमी आहे. आणि हे असंच राहिलं तर तुम्हाला याच्यानंतर जसं मी निघन, ओके, एक एक तुमचे सपोर्ट कमी होत जाणार आणि मग तुमच्या आयुष्यात तुमचं करिअर काय आहे ते तुम्हीच पाहून घ्या. ओके, मग कोणी तुम्हाला सपोर्ट करू शकणार नाही. पण असं होऊ देऊ नका. ओके, नेहमी मी यूट्यूबवरून यूट्यूब बनवून ठेवत असतो पोराची. तुमचं काम आहे की आपल्याला जर कोणी काही सांगितलं आहे, आपल्याला फक्त एक रिट्वीट करायचं आहे, बस एक क्लिक करायचं असते, बाकी काही करायचं आहे का? तुम्हाला म्हटलं आहे का तिकडे आता मी मुंबई चाललो तर या बा माझ्यासोबत मुंबईले तिकीट काढून, म्हटलं आहे का नाही? अबे जे शक्य नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला त्रास होईल, तुमचं तुम्हाला जास्त कष्ट घेता नाही ते मी तुम्हाला सांगत बी नाही की नाही बा ठीक आहे, आता घरी बसून रिट्वीट करणं म्हणजे लई मोठी गोष्ट आहे का? नाही आहे. बाकी उन्हात जायचं आहे, पावसात जायचं आहे, कसं आहे ते तर मी जातोच मुंबईला. ओके, तसं होऊ देऊ नका, युनिटी नेहमी दाखवत चला, तुमच्यासाठी हे सगळे कार्यक्रम असतात. आता उद्याचा दौरा कसा असेल, जे की मी तुम्हाला ऑलरेडी आता सांगितलं की डब्ल्यू आर डी ची पेंडिंग रिक्रुटमेंट आणि डब्ल्यू सी डीचा नॉर्मलायझेशन फॅक्टर यासाठी मी जाणार छत्रपती संभाजीनगर येथे. ओके, याच वीकमध्ये मी तिकडे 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 पण उद्यापासून जो टूर सुरू होत आहे मुंबई दौरा, याच्यामध्ये सगळ्यात पहिलं अकरा वाजतापासूनचं ओके एक टाइम आपल्याला भेटलेला आहे. ओके, एक टाइम देखील आपल्याला सगळ्यात पहिला time M I D C या विभागाने आपल्याला टाइम दिलेला आहे. ओके, त्यांच्यासोबत आपली उद्या चर्चा आहे, मीटिंग आहे, त्यामध्ये आपण त्यांना सविस्तर सगळे डॉक्युमेंटेशन देणार, तुमची जाहिरात कधी निघाली, ओके, त्याच्यानंतर अपेक्षित कधी असते पेपर होणे, okay, I B P S का बरं इतकं लेट करत आहे तुमचा पेपर घेण्यासाठी, काय प्रॉब्लेम तुम्हाला येऊन राहिले, बाकी सगळ्यांच्या रिवाईज पण झाल्या, जे काही वॅकन्सी डिस्ट्रीब्युशन असतात तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे. ओके, तर हे सगळे संबंधित तुमचे जे प्रश्न आहेत ते तिथे मांडणार आणि उत्तर घेतल्याशिवाय तर निघणार नाहीच. ओके, उत्तर घेतल्याशिवाय म्हणजे कधी होणार ते उत्तर, ओके, एक्झाम होणार कधी. तसं <coughs> सगळ्यात पहिला जो आपली मीटिंग असणार आहे ते एम I D C या विभागासोबत असणार आहे. हे एम I D C होताच मग आपण भेटणार आहे B M C. Okay, B M सीचे कमिशनर असेल आणि सिटी इंजिनियर असेल. ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट सिटी इंजिनियर, कारण की ते एक, एक रिस्पॉन्सिबल ऑथॉरिटी त्या ठिकाणी असते, जे जाहिराती निघण्यासाठी सगळ्यात मेन जे असतात त्या ठिकाणी एक ऑथॉरिटी तो सिटी इंजिनियर असतात. ओके, तर त्यांच्यासोबत मग बी एम सी मध्ये जाऊन आपण ज्युनियर इंजिनियर आणि सब इंजिनियर जाहिरात का बरं अजून आली नाही त्यांच्याबद्दल चर्चा होणार आहे. ओके, त्याच्याच नंतर लास्टली होणार आहे मग M G P. Okay, M G P चे जे विभाग आहे त्यांचे जे सेक्रेटरी आहे सचिव, ओके, त्यांच्यासोबत देखील आपली मग मीटिंग असणार आहे. तर हा उद्याचा सगळा असणार आहे आपला काय मुंबईचा टूर हा झाला की मग डब्ल्यू आर डी आणि डब्ल्यू सी डी साठी प्रयत्न एक्स्ट्रीम लेवलवरती करणं सुरू आहे. ओके, सहजासहजी कोणाशी मीटिंगचा टाइम भेटत नाही, त्यासाठी मीटिंगचा टाइम घेण्यासाठी काय काय करावं लागतं, कोणा कोणाला कॉल, कुठून कॉल, कसं सगळं करून हे सगळे टाइम भेटत असतात. ओके, तर हे असं नाही आहे की गेलं का पाहुण्यासारखं ते आपल्याला बोलवून बा असं नसतंय. ओके, सगळ्यांचे टाइम स्लॉट घ्यावे लागतात, सगळ्यांशी व्यवस्थित चर्चा करावी लागते, काय प्रॉब्लेम आहे समजून घ्यावे लागतात. ओके, आणि त्याच्यानंतर मग त्यांना सांगावं लागते की आम्ही मागच्या वेळेस आलो होतो, तुम्हाला सगळं दिलं, ओके, पण तरी तुम्ही <coughs> अजूनही त्याच्यावरती काम केलं नाही. पण आता हे निवेदन देणं आणि फोटो काढणं आणि मग ते फोटो टाकणं या या सगळ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट आहे रिझल्ट मॅटर. ओके, जाण्याचा रिझल्ट काय भेटतोय, ओके, रिझल्ट म्हणजे परिणाम त्याचा पॉझिटिव्ह आपल्या विद्यार्थ्यांसाठी आलाच पाहिजे. आणि हेच प्रयत्न आणि हे तुमची सगळ्यांची प्रार्थना माझ्यासोबत असू द्या, हे सगळे चांगले पॉझिटिव्ह रिझल्ट आपल्या उद्याच्या दौऱ्यामधून निघणार म्हणजे निघणार. नेक्स्ट डेला मी तुम्हाला सगळं सांगणार की प्रत्येक विभागाचं काय काय म्हणणं आहे. ओके, आणि सगळ्या त्यानंतर जर तुम्हाला वाटत असेल की खरंच बीएमसी जाहिरात यायला पाहिजे, खरंच डब्ल्यू आर डी जेईची जाहिरात यायला पाहिजे, तर परत तुमची कामात येणार आहे आता युनिटी. आणि तुमची जर युनिटी दिसली नाही, ओके, काही विद्यार्थ्यांनी जर इनिशिएटिव्ह घेतलं नाही, विद्यार्थ्यांनी जर इनिशिएटिव्ह, सगळ्या विद्यार्थ्यांनी जर इनिशिएटिव्ह घेतलं नाही, मग ते संभाजीनगरचे पोरं असो, ते म-, पुण्याचे पोरं असो, ते मुंबईचे पोरं असो, नागपूरचे पोरं असो, अमरावतीचे असो, वर्धेचे असो, ओके, कुठे जोपर्यंत सगळे विद्यार्थी इनिशिएटिव्ह घेणार नाही तोपर्यंत तुमचा कार्यक्रम होणार नाही. लक्षात घ्या. मग ते इनिशिएटिव्ह काय घ्यायचं आहे हे माहिती पडेल आपल्याला उद्याच्या दौऱ्यावरून. अशा प्रकारचं सगळं शेड्यूल असणार आहे. ओके, मी संभाजीनगरला देखील जाणार आहे, ते देखील आपले दोन कार्यक्रम आहे आणि उद्याचा पासून असेल आपला मुंबई टूर. कल्पना असायला पाहिजे तुम्हाला की मी मुंबईला येतोय म्हणून मी हा आजचा व्हिडिओ घेतलाय. ओके, अं, कारण की उद्याला मला व्हिडिओ घेता येणार नाही, कारण की उद्या मी सगळं टूरमध्ये वगैरे असणार आहे. आणखी जर तुमचे काही प्रश्न असतील जे विभागापर्यंत तुम्हाला पोहोचवायचे आहे तर तुम्ही चॅट सेक्शनला पटापट टाका. ओके, तुमचे प्रश्न जर जेन्युन असेल तर मी उद्या तुमचे देखील ते प्रश्न रेज आउट करणार मुंबई टूरमध्ये. चलो फास्ट. येस, टाइम थोडाच राहिलाय, थोडा म्हणजे काय, फक्त दहा दिवस, फक्त दहा दिवस वेळ आहे, बाकी जास्त वेळ नाही आपल्याकडे. म्हणून जे करायचंय ते ताबडतोब करावं लागेल. म्हणून मी <coughs> कल्पना असेल विद्यार्थ्यांना बॅचेसच्या बिमार होतो, ऍडमिट होतो, काल लातूरला होतो, तसंच तिकडून निघालो, डिस्चार्ज भेटल्यानंतर लातूर, आज पुण्याला आलो आणि लगेच मी वेळ न घेता परत लगेच मुंबई टूर केला. ओके, म्हणजे बघा आता, आता एवढा मोठ्या बिमारीतून उठल्यानंतर एक्झर्शन वगैरे मला पण होत असेल ना, पण मी त्या एक्झर्शनच्या मागे लागलो आहे का नाही, मी परत ते सगळे टूर वगैरे सुरू केलेले आहे. आता हे सगळं तुम्हाला समजायला पाहिजे का हा मास्तर एवढा याच्यात आपल्यासाठी सगळं करून राहिला. ओके, तर आपली युनिटी कुठं गेली आहे हे तुम्हाला स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे तुम्ही. नगर परिषद भरती, ओके, हा मंत्रालयामध्ये पण आपण जाणार आहे, मंत्रालयामध्ये डबल ते तिथं बीएमसी ऑफिस जवळच मंत्रालय पण देखील आहे, बघूया. सीए जागा तर कठीण आहे, सीएची जागा कठीण आहे, फाईन. हा बीएमसी येईल का? येतील, यानावं तर लागेलच. ओके, आणावं तर लागेल. येईल का हे प्रश्न विद्यार्थ्यांनी सोडून द्या, हे येईल का ते येईल का नाही, तुमच्या सगळ्यांमध्ये या सगळ्या जाहिरात आलीच पाहिजे आणि ते आणण्यासाठी आपण काय करू शकतो विद्यार्थी म्हणून, हे तुमचं आहे. ओके, तुमची जाहिरात आहे, लढा तुम्हाला लढायचा आहे, तुम्हाला फक्त सपोर्ट करणारे आहे. ओके, सपोर्ट करणार, कारण की इनिशिएटिव्ह तुम्हाला घ्यायचा आहे. जर मी इनिशिएटिव्ह घेतला तर क्लासेसचा अजेंडा त्याच्या मागे लागतो आणि ज्या ज्या ठिकाणी क्लासेसचा अजेंडा लागेल त्या ठिकाणी तुमची जाहिरात येणार नाही, कोणी त्या टॉपिकला सिरियसली घेणार नाही. म्हणून विद्यार्थ्यांचं इनिशिएटिव्ह सुरुवातीला खूप इम्पॉर्टंट असते. म्हणून मी सुरुवातीपासून ओरडतोय की तुम्ही इनिशिएटिव्ह दाखवा, मग बाकी कार्यक्रम सगळं आपण करू. ओके, तर बाकी सगळे अपडेट मी तुम्हाला लगेच देणारच. लक्षात घ्या, B M C W R D M G P जे काही अपकमिंग आता तुमच्या रिक्रुटमेंट आहे, तीन <coughs> तीन ऑक्टोबर ऑक्टोबरपासून आपल्याकडे पुण्याला ऑफलाईन ऑनलाईन हे बॅच सुरू होत आहे. ज्या विद्यार्थ्यांना या बॅचेससाठी ॲडमिशन घ्यायचे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करून तुम्ही Batch Enquiry करू शकता. तसंच सात ऑक्टोबरपासून मी NASHIK येथे असणार आहे. ओके, सात ऑक्टोबरपासून सगळ्यात पहिल्यांदा B M C W R D M J P साठी ऑफलाईन FREE OFFLINE SESSION आहे. ओके, पैसे वगैरे द्यायची गरज नाही, पण ते क्लास कसे असणार, ऑफलाईन असणार. जसं की सात ऑक्टोबरला सिलेबस डिकोडिंग असणार तिन्ही विभागांचे. आठ ऑक्टोबरला जी टी चा कन्सेप्च्युअल क्लास असणार जिओ टेक्निकल इंजिनिअरिंग. नऊ ऑक्टोबरला इरिगेशन इंजिनिअरिंगचा क्लास असणार NASHIKलाच. दहा ऑक्टोबरला स्कोअर बूस्टर सिरीज असणार आणि अकरा ऑक्टोबरला एन्व्हायरमेंटल इंजिनिअरिंगचे कन्सेप्च्युअल क्लास असणार. ऑफलाईन आहे NASHIKला, फ्री आहे सगळ्या विद्यार्थ्यांसाठी. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, रजिस्ट्रेशन करायचं आहे की ज्या विद्यार्थ्यांना NASHIKला हे स-, पाच ते सहा लेक्चर करायचे ऑफलाईनमध्ये, ओके, त्या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करणे अनिवार्य आहे. आणि रजिस्ट्रेशनची लिंक तुमच्या डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. फक्त आणि फक्त बावन्न विद्यार्थ्यांनाच आपण या ठिकाणी घेणार आहे, म्हणून पटापट सगळ्यांनी रजिस्ट्रेशन करा. एकदा बावन्न रजिस्ट्रेशन झाल्यानंतर मग तुम्हाला मात्र त्याच्यामध्ये घेतलं जाणार नाही, कारण की फक्त ऑफलाईन आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना हे क्लासेस अटेंड करायचे आहे त्यांनी डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करायचं आहे. सात ऑक्टोबरपासून NASHIKला हे सुरू होणार, ओपन टू ऑल, सगळ्यांसाठी ओपन आहे पण ऑफलाईन आहे. तीन ऑक्टोबरपासून पुण्याला ऑफलाईन ऑनलाईन बॅच आपली सुरू होणार आहे. Eight six eight six three four nine four nine four हे दोन नंबर आहे, यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणखी जर तुम्हाला काही मदत हवी असेल बॅचेस संदर्भात वगैरे तर हे तीन नंबर आपल्या अकॅडमीचे आहे, पटकन जाऊन सगळ्या विद्यार्थ्यांनी काय अडचण असल्यास या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. येस, जे करायचं ते लवकर करू. ओके, मी तर काम मी तर <coughs> माझ्या कामाला सुरुवात केली आहे. उद्यापासून मी टूरवरती पण आहे मुंबईच्या. गरज आहे तुमच्या युनिटीची, मोठ्या प्रमाणात युनिटी नेहमी दाखवत चला, जेणेकरून तुमच्या जाहिराती लवकरात लवकर येण्यास मदत होणार. आणि नेहमी प्रार्थना चांगल्या ठेवा माझ्या साईडला की जेणेकरून उद्याचा रिझल्ट आपला सगळ्यात चांगला निघणार. अपडेट उद्याचा टूर झाला की लगेच देणार, पॉसिबल झालं तर विभागाच्या बाहेरूनच, ओके, मोबाईलवरूनच यूट्यूब लाईव्ह किंवा इंस्टाग्राम लाईव्ह करून तुम्हाला अपडेट देणार आणि दाखवणार हे काय काय बोलले ते. ओके, चालतंय. Thank you so much. भेटूया लगेच. अं, काळजी घ्या. अं, थोडं वातावरण वगैरे चेंजेस होत आहे मोठ्या प्रमाणात, अं, ब-, मलेरिया, टायफॉईड, डेंग्यू यासारख्या बिमाऱ्या होत आहे. स्वतःची काळजी घ्या, अभ्यास करा, नियमित अभ्यास करा, नक्की सिलेक्शन तुमचं सगळ्यांचं होणार. Bye bye, take care.